भाजप आमदार सुरेश धस यांनी पोलीस अधिकारी भास्कर केंद्रे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. भास्कर केंद्रे गेल्या 15 वर्षापासून परळीत राहतो, मग तो परळीतच कसा राहतो? करुणा मुंडे यांच्या गाडीत पिस्तूल ठेवणारा व्यक्ती भास्कर केंद्रेच आहे. परळीतील सर्व लफड्यांमध्ये तोच सामील आहे. भास्कर केंद्रे मोठा माणूस आहे, त्यामुळे त्याच्यावर ईडीची कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी सुरेश धस यांनी केली. काल बीडमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे आरोप केलेत. पाहूया सुरेश धस अधिक काय म्हणाले.
त्याच्यापेक्षा छोटा आका, पिल्लू आका, टिल्लू आका, सुल्लू आका हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा. यांचे बी राज्यपालाच्या मला एवढाले जर घर असतील तर मग अवघड आहे ना. हे काय?
पोलीस अधिकारी भास्कर केंद्रेंकडे 300 हायवा असल्याचा आरोप तुम्ही केला होता, मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे.
जाऊन बघा ना, मी म्हणतो म्हणून नाही. टायर 300 आहे ना, 100 म्हणलो, अजूनही ठाम आहे. 15 JCB आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला 13 वर्ष 15 वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस का राहतो तो? कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको. मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे. ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय उणे तसे परळी तिथे काहीच कमी नाहीये. सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना, ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता. तपास अधिकारी हे ते, अरे गर्भपात केलेले, गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही? PCPNDTच्या ऍक्ट नंतर दाखल झाले. अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही? मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेच आहे ना. भास्कर केंद्रे काय संत तुकाराम आहे काय? सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही. होऊन जाऊ द्या ना तपासणी, यांच्याकडे किती पैसे आहेत ते. हे जे भास्कर केंद्रे, सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्ट्या तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही. OSCBच्या ओपन चौकशा करणार आहेत. यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावावं लागल. भास्कर केंद्रे लय मोठा माणूस आहे, बारीक नाही. 15 वर्ष एकाच जागेवर राहतो म्हणल्यावर काय सोपा माणूस आहे का तो?